संपूर्ण भारत देशामध्ये 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर जयंती, रमजान ईदसह रामनवमी, हनुमान जयंती संपूर्ण उत्सव मोठ्या उत्सवात आणि शांततेत संपन्न झाले. पोलिसांनी चोख बंदोबस्त अमरावतीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपला संपूर्ण वेळ दिला आहे आणि खरोखरच पोलिसांच्या सुरक्षेमुळे भारत देशातील संपूर्ण उत्सव मोठ्या गुण्यागोविंदाने आनंदात उत्सवाचा झाला आहे. आता पुन्हा जबाबदारी आली आहे लोकसभेची, देशामध्ये सर्वात मोठ्या संसदेची आणि लोकशाहीच्या उत्सवाची जबाबदारी पुन्हा कायदा व सुव्यवस्थेचा विषय म्हणजेच पोलिसांचं तत्परता. आणि याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक दिवसापासनं सकाळपासनं रात्रीपर्यंत पोलीस बांधव अनेक संख्येच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण भारत देशात आपला बंदोबस्त देत आहेत. घर विसरले मात्र ड्युटीला प्रथम त्यांनी प्राधान्य दिले. अशाच पोलीस बांधवांना लोकसभेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या 26 एप्रिलला निवडणुकीच्या बंदोबस्तात दुपारच्या वेळी आलेले अचानक हे भोजनाचे टिफिन आणि ते जर पोलिसांनी उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये थोडा वेगळाच विषय निर्माण झाला आहे. सकाळपासून पोलीस बंदोबस्ता व्यवस्था आहेत आणि प्रशासनाकडून त्यांनासुद्धा भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. आणि नेमकं हे भोजनामध्ये काय काय आहे ते सुद्धा आपल्याला जाणून घेऊया. आणि अशाच आमच्या स्टुडिओची रिंग वाजली आणि एका नागरिकाने आम्हाला या ठिकाणी कळवण्यात आलं की पोलिसांनी चक्क दुपारचं जेवण केलं नाही, त्यातून वेगळीच स्मेल येत आहे. पोलिसांना तर बोलता येत नाही, कारण की शेवटी ड्युटी हे अतिशय कर्तव्य बजावण्याचं कार्य असल्याने वरिष्ठांना सुद्धा त्यांनी माहिती दिली नाही. मात्र पोलिसांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती गेली इतकं मात्र खरं आणि ही सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. नेमकं भोजनामध्ये या टिफिनमध्ये पोलिसांकरिता काय काय देण्यात आलेलं आहे, काय प्रकार आहे ते सुद्धा आपण या बांधवाकडे जाणून घ्या. काय
सर, 1 वाजता मी वोटिंग करायला इकडं आलो होतो. 1 बजे मैं आया था वोटिंग करने के लिए, तो यहाँ पे मेरे को खाने के डब्बे दिखे. मैंने बोला भाई ये डब्बे में क्या बात है. मैंने आजू बाजू में बैठे हुए थे वहाँ पे, भाऊ म्हणे खाऊ आम्ही जेवू शकत नाही म्हणे.
कोण बैठे? पोलीस थे?
हो, पोलीस भी थे और दूसरा भी व्यक्ती था. बोले भाऊ म्हणे आमची ड्युटी ते इकडं लावून टाकली म्हणे, पर जेवण मग चांगलं नाही आहे म्हणे, तुम्ही फक्त पहा म्हणे. मैंने जब खोला तो मेरे को इसकी सुगंध अलग ही टाइप आ रही है. ये सब्जी, रोटी कड़क, ये सब ये आ रहा था. आने के बाद में फिर मैंने भी देखा, फिर मैंने न्यूज़ वाले को बोला कि भाई ऐसी ऐसी बात है, आप देखो कैसे है. यहाँ पे भी डब्बे हैं, उसके अंदर भी डब्बे रखे हुए हैं और ऊपर जहाँ पे खाना खाए हुए हैं वहाँ पे भी डब्बे रखे हुए हैं. ऐसा प्रशासन ने थोड़ा इधर ख्याल रखने को.
हा प्रकार बेलपुरा परिसरातील मनपा शाळेच्या 3 नंबरमध्ये जे मतदान प्रक्रिया सुरू आहे, अतिशय शांततेमध्ये मतदारांनी रांगेमध्ये उभं राहून मतदान करण्यास सुरुवात केली आहे. त्याच ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे. इतर जिल्हा प्रशासनाचे कर्मचारी, अधिकारीसुद्धा, निवडणूक अधिकारीसुद्धा व्यस्त आहेत. मात्र दुपारच्या वेळी आलेलं भोजन आता याच प्रकारामुळे त्यांनी भोजन केलं नाही. चहा आणि बिस्किटवर त्यांनी आपली भूक शमवली. हा खरोखर प्रकार अतिशय वेगळा आहे आणि पोलिसांच्या बाजूने त्यांच्या खरोखरच जीवनाचा म्हणजे महत्त्वाच्या आयुष्यातील हे एकीकडे आपण ड्युटी बजावतो आणि ड्युटी बजावत असताना आरोग्य संतुलन राखणे अतिशय गरजेचं आहे. आणि याच दरम्यान याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं भोजन मिळणं खरोखरच या वेळी वेगळाच प्रकार समोर येत आहे. प्रशासनाने याची नक्की दखल घ्यावी आणि पोलीस बांधवांना पुढील टप्प्यामध्ये तंदुरुस्त आणि सुदृढ राहण्याकरिता तितकंच महत्त्व त्यांना द्यावं, असं सुद्धा सिटी न्यूजच्या वतीने आवाहन. कॅमेरामन अर्पित सोबत मी अजय शृंगारे, पात्रा, सिटी न्यूज, अमरावती.